तर जय शिवराय बांधवांनो, मी Trishul. आजचा विषय थोडासा वेगळा आहे. काही प्रश्न आहेत, काही उत्तर आहे. आणि विषय आहे दोन दिवसापासून चालू असलेली धस साहेब आणि मुंडे साहेबांची भेट आणि त्यावर येत असलेल्या ते प्रतिक्रिया. त्याच प्रतिक्रियेवर मी एक व्हिडिओ बनवला होता. आता मी माझ्या सोयीनुसार वेळेनुसार या माध्यमांवर व्यक्त होत असतो. चुकीला चूक आणि फाड फाड धाड धाड आपला असं चालू असतं. तर त्या धसांच्या व्हिडिओवर मला अनेक चांगल्या वाईट अशा प्रतिक्रिया आल्या. त्यातले काही म्हणाले, आता आपला पवन म्हणतो की बुवा एवढ्या लवकर असं बोलणं योग्य नाही Trishul पाटील, आपलाच माणूस आहे, एवढे दिवस आपणच यांना डोक्यावर घेतलं, आपणच आता यांची उडवली तर कसं होईल बरं. हा, हळूहळू करत असंच आपापल्यात अनाजी पंत फूट पाडून आपल्या चळवळीतले माणसं दूर करतायत, असं पवनचं म्हणणं आहे. अभि पाटील म्हणतात की मी धसांचा फॅन आहे. निलेश सावंत म्हणतात की बुवा काहीच दिवसात वाघाची शेळी झाली. हा? कोणी म्हणतात की कच्च्या कानाचा होऊ नको, आपलाच माणूस आहे, डोक्यावर घेता लगेच पाडता, हा संयम संयम संयम. शेकडो हजारो अशा प्रतिक्रिया आल्या, काही अशा काही तशा. आता नक्कीच या सगळ्या प्रतिक्रिया देणाऱ्या मित्रांचं, या शुभचिंतकांचं धन्यवाद मानतो. आमचं हे दोस्ता मित्रांचं असं चालूच असतं. त्यांच्या प्रतिक्रियावरून मला माझ्या चुका दुरुस्त करणं सोपं पडतं. तसंच सगळ्यांचं असते, त्याच्यात काही नवीन नाही. आपले लोक आपल्या लोकांना आपले लोक आपलं म्हणून सांगतात, त्या गोष्टीचा मला अजिबात राग नाही. आता बघा, तुम्हाला सांगतो, विषय सांगतो. आता मी आठ दिवसापासून इकडं पुण्यात आहे. इकडं हाके पण राहते, सविता भाभी पण राहते. त्याला मूळव्याध झाला, तिला ताप आलता, हा म्हणून मग मी काय त्याला तिला माणुसकीच्या नात्यानं भेटून यायचं होतं का, की तुम्ही भेटून आले असते? मनभेद मतभेद हे चोपडे शब्द आहे. अरे मन आणि मत एकच ना, जे आपल्या मनाला वाटते हा तेच आपलं मत असते. आता काही लोक विरोधक असतात, हा त्याला आपण शिव्या घालतो, हलकट समजतो, लाथा घालू वाटते आपल्याला, कारण ते आहे तशी, स्वार्थी आहे, मतलबी आहे, मुरदाड आहे, बरोबर की नाही? आता धस साहेब धनंजय मुंडेंना भेटले, तुम्हाला भेटायचं ना बुवा, पंकजाताईला भेटायचं होतं, तुमचे पालकमंत्री अजित पवार आहे त्यांना भेटा, शेजारचे पाजारचे आमदार आहे तेला भेटा, मुख्यमंत्र्याला भेटा, भक्कम पेशंट असते दवाखान्यात तेला भेटा, हा आकाच्या आकाला, उद्या आकाला भेटसाल, परवा त्यांच्या झंटू फंटूला भेटसाल आणि आम्हाला पुन्हा मूर्खात काढसाल. एकदा नाही दोनदा, अर्धा तास नाही चार चार तास, रस्त्यावर नाही घरी जाऊन. अण्णाच म्हणते की बावनकुळेच्या घरी जेवताना भेटलो, अजून अण्णाच म्हणते की मुंडेच्या निवासस्थानी जाऊन भेटलो, त्यांच्या घरी जाऊन भेटलो, अजून अण्णाच म्हणते की अर्धा तासच भेटलो, आणि पुन्हा अजून अण्णाच म्हणते की भेटीची बातमी कोणा लीक केली, पुन्हा अजून अण्णाच म्हणते की मला ट्रोल करतायत, माझ्या विरुद्ध माझ्या विरुद्ध षडयंत्र चालू आहे. म्हणजे सिक्वल कळतो का तुम्हाला घटनाक्रम? अरे भावांनो, अण्णा लीड करत होते आपलं आंदोलन, आणि आपण ज्या आरोपींच्या विरोधात हे आंदोलन चालू केलं आहे ना त्यांचे धागेदोरे आहेत. अण्णांनी ज्यांच्याबद्दल माणुसकी दाखवली ना त्याच्याशी, आणि त्याचे धागेदोरे आहे असं अण्णाच घसा ताणू ताणू सांगत होते, आणि त्यांनीच अशा भेटी घेणं हे तुम्हाला पटलं का? कशाचं राजकारण? काय अडकलं होतं त्या बिनखात्याच्या मंत्र्याकडं? कशाची आमदारकी? हा महाराष्ट्राच्या करोडो जनतेनं एवढं डोक्यावर घेतलं होतं ना, त्या चिमुकलीनं विश्वास ठेवला होता, शॉक बसला मनोज दादांना, असं कसं झालं म्हणून एकदम सगळं संपलं असंच झालतं. अरे अशा सेटलमेंटनी आरोपी सुटले तर मातीत जाईल ना सगळं, नाक राहील का? मी सुद्धा फॅन होतो, मी सुद्धा फॅन झालो होतो साहेबांचा. अर्धा तास थांबलो होतो भेटायसाठी. लोकांचं प्रेम, लोकांचा विश्वास मिनिटात वाफ, शून्य सगळं. दोन दिवसात स्पष्टीकरण देणार होते, झाले दोन दिवस. आहे का लक्षात भावांनो? नेता आहे, आपला आहे, आपल्या जातीचा आहे म्हणून येडे धंदे मह्याच्यानं होत नाही बा. मग त्याच्यात आणि आपल्या तुमच्यात फरक काय? छावा छावा पाहिला का? फितुरीचे परिणाम लक्षात येतील आणि निष्ठा काय असते ना ते बी समजल. नेत्यांना, राज्यकर्त्यांना एका मर्यादेपर्यंत, सत्यापर्यंत मान द्यावा. आणि असंच वाटते, चुकीला माफी नाही, कोणीही असो. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, निश्चितच तुमच्या प्रतिक्रिया माझ्यासाठी महत्त्वाच्या असतात, हिंमत वाढते, त्याच्यातून मला माझ्या चुका कळतात आणि सुधारणा सुद्धा होतात. पण आपण काय पाकिट गिकीट घेऊन काम करत नाही. असं बोला तसं बोला, इकडं असं तिकडं काही तसं, असं काही नाही. समाजाचा विषय, माझं मत मी मांडतो आणि असा विरोध असल्याशिवाय ना नेते ठीक राहणार नाही. म्हणून थोडं अशी शाळा भरवावी लागते, यातून फायदाच होणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. आता सांगा, मला असं वाटलं आणि काय चुकलं माझं? निश्चितच काही शिजत जर नसेल ना तर धस साहेब प्रेस घेऊन पोलखोल करतील आणि या गोष्टीची मी वाट पाहत आहे. त्याच लढाऊ वृत्तीने, त्याच शैलीत या प्रकरणाचा छडा लागल्यास धस साहेबांचं स्वागतच होणार. बाकी भेटू लवकरच. जय शिवराय. धन्यवाद.